जय शिवराय मित्र हो. मित्र हो, विचार करा, सकाळी तुम्ही ऑफिससाठी निघालेला आहात, ट्रेनमध्ये चढताना तुमचा अपघात झाला किंवा रस्त्यावरून जाताना बाईकवरून किंवा कारने जाताना ट्रकने अचानक धडक दिली. अशा वेळेला तुम्हाला किंवा आणखी कोणत्या कारणाने तुम्हाला अपघातामध्ये काही दुखापत झाली तर ह्या सगळ्याचा संबंध तुमच्या कामाशी संबंध येणार आहे का? आणि त्यानंतरही तुमच्या हॉस्पिटलचा, रुग्णालयाचा किंवा उपचाराचा, रिकव्हरीचा खर्च कोण करणार? तुमची कंपनी, तुमचा कॉन्ट्रॅक्टर किंवा तुम्ही काम करत असलेली एखादी हाऊसिंग सोसायटी किंवा मंदिर, ट्रस्ट, संस्था असे कुठलेही ठिकाण नक्की तुमचा खर्च करणार कोण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे. कायदा नेमका काय सांगतो, न्यायालयाचा निर्णय काय आहे आणि कामगारांचे, कर्मचाऱ्यांचे नेमके अधिकार कोणते आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेचच करून घ्या. मित्र, भारतामध्ये कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी दोन महत्वाचे कायदे बनवण्यात आलेले आहेत. पहिला कायदा आहे एम्प्लॉई कॉम्पेन्सेशन ऍक्ट 1923. ह्यामध्ये सेक्शन 3 मध्ये असे म्हटले आहे की कामाशी संबंधित अपघात झाला तर नियोक्त्यांनी त्याची भरपाई द्यावी. दुसरा कायदा आहे Employee State Insurance Act 1948. ह्या कायद्याच्या सेक्शन 51E मध्ये असे म्हटले आहे की कामावर जाताना किंवा घरी परत येताना जर अपघात झाला तर तो एम्प्लॉयमेंट इंजुरी म्हणून मानला जाऊ शकतो, जर त्याचा संबंध हा डायरेक्ट कामाशी मानला जाऊ शकला तर. उदाहरणार्थ, तुम्ही पुण्यामध्ये राहतात आणि पुण्यामधील हिंजवडी IT पार्कमध्ये तुम्ही जॉबला जाताय. कामावर जाताना तुमचा मुंबई पुणे महामार्गावर, हायवेवर अपघात झाला तर त्याचा थेट संबंध हा कामाशी मानला जाऊ शकतो. 2025 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दैवशाला विरुद्ध ओरिएंटल इन्शुरन्स ह्या एका प्रकरणामध्ये असे निर्णय देण्यात आला की कामावर जाताना किंवा घरी परत येताना रस्त्यामध्ये जर अपघात झाला, तो अपघात जर योग्य त्या वेळेत, योग्य त्या मार्गावर आणि कामाशी संबंधित मानला जाऊ शकेल असं दाखवण्यात आलं तर त्याचा संबंध हा कामाशी मानला जाईल असं ठरवण्यात आलं. यालाच म्हणतात नॅशनल एक्सटेन्शन डॉक्टरीन, म्हणजे कामावर येणं जाणं हा एक कामाचाच विस्तार, एक्सटेन्शन आहे. भरपाई मिळण्यासाठी काही अटी पूर्ण व्हायला हव्यात, जसं की अपघात हा नेहमीच्या नियोजित वेळेत झालेला असेल तर, नेहमीच्या मार्गावर झालेला असेल तर, प्रवास ऑफिस अथवा कामाशी थेट संबंधित असला तर, अपघाताचा आणि प्रवासाचा क्लिअर नेक्सस असावा. उदाहरणार्थ, कामावर जाताना किंवा ऑफिसला जाताना मध्येच कोणाला तरी भेटायला गेलो, दुसऱ्या गावामध्ये वळसा घेतला आणि त्या ठिकाणी जर अपघात झाला तर ह्याचा कामाशी संबंध मानला जाऊ शकत नाही. अशा केसमध्ये हा भरपाई मिळणं कठीण होऊन जाईल. त्याच व्यतिरिक्त जर अपघात हा प्रवासादरम्यान, जसं ऑफिसमध्ये जाण्याच्या मार्गावर झालाय किंवा येण्याच्या मार्गावर झालेला आहे, तर अशा वेळेमध्ये भरपाई मिळण्याचे चान्सेस हे जास्तीत जास्त असतील. काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये कंपनी जबाबदार राहत नाही, जसे की कर्मचारी दारूच्या किंवा अन्य कोणत्या अंमली पदार्थांच्या नशेमध्ये असेल तर, सुरक्षा नियम जाणूनबुजून मोडले असतील तर, अपघाताचा कामाशी काहीही संबंध नसल्याचे सिद्ध झाले तर अशा परिस्थितीमध्ये भरपाई मिळू शकत नाही. भरपाई हा कामगारांचा हक्क आहे, पण तो प्रामाणिक परिस्थितीमध्येच लागू होतो. उदाहरणार्थ, रात्री उशिरा एका कामगाराचा घरी जाताना अपघात झाला तर ती वेळ रात्री उशिराची असेल आणि त्याच वेळेला जर तो व्यक्ती दारूच्या नशेत असेल आणि त्याच वेळेला त्यांनी हेल्मेटही बाईकवर घातलेले नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या नुकसान भरपाईसाठी कंपनी जबाबदार राहत नाही. मोठ्या कंपन्यांमध्ये PF, ESI सुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे अपघात झाला तर त्या सर्व अपघाताची जी भरपाई आहे ती ESI सुविधांमार्फत पुरवण्यात येते. पण छोट्या कंपन्यांमध्ये PF आणि ESI सुविधा ह्या उपलब्ध नसतात, त्यामुळे अशा ठिकाणी जर अपघात झाला तर EmployeesCompensationAct 1923 section 3 लागू होतो आणि त्यानुसार येथे झालेला अपघात हा थेट कामाशी संबंधित मानला जातो आणि त्यामुळे जी भरपाई आहे, कर्मचाऱ्याची जी भरपाई आहे ती थेट नियोक्त्याने द्यावी लागते. भारतामध्ये अनेक ठिकाणी कर्मचारी हे थेट कंपनीचे नसतात, काही ठिकाणी ते कॉन्ट्रॅक्टरकडून घेतलेले असतात, जसे की हॉस्पिटल किंवा शाळा, कॉलेजेस, एखाद्या हाऊसिंग सोसायटी असेल किंवा मंदिर असेल, ट्रस्ट असेल, अशा अनेक संस्था आहेत ज्यांच्याकडे जे एम्प्लॉईज आहेत हे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडून ठेवलेले जातात. EmployeesCompensationAct section 12 मध्ये असे म्हटले आहे की जर प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणजे सोसायटी, मंदिर, ट्रस्ट, हॉस्पिटल किंवा एखादी शाळा, कॉलेज किंवा इतर कुठली संस्था यांनी जर आपल्याकडच्या कर्मचाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्टरला दिलेले असेल आणि त्यांच्याकडून कर्मचारी जर आपल्याकडे कामासाठी ठेवले असतील आणि अशा वेळेला जर कॉन्ट्रॅक्टरच्या कर्मचाऱ्याचा अपघात झाला असेल कामावर असताना तर त्याची भरपाई ही प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणजे सोसायटी, मंदिर, ट्रस्ट, शाळा, कॉलेज किंवा इतर कुठली संस्था असेल त्याला थेट द्यावी लागते. उदाहरणार्थ, सिक्युरिटी गार्ड हा सोसायटीमध्ये कामावर असताना अपघात झाला किंवा एखादा सफाई कर्मचारी जो मंदिरामध्ये काम करत असताना अचानक जखमी झाला, त्याला लागला असेल काही, किंवा एखाद्या शाळेच्या बसचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफ जो आहे त्याला दुखापत झाली, तर अशा केसमध्ये ज्या अपघाताची जी भरपाई आहे ती थेट त्या सोसायटीला, त्या हाऊसिंग सोसायटीला किंवा त्या मंदिराला, त्या मंदिराच्या ट्रस्टला किंवा त्या शाळेच्या संस्थेला ही थेट त्या कर्मचाऱ्याला द्यावी लागते भरपाई. भारतामध्ये अशा अनेक घटना घडल्या ज्या ठिकाणी न्यायालयाने कर्मचाऱ्याच्या बाजूने न्याय दिला.
एका ठिकाणी कर्मचारी हा ऑफिसला जात असताना अपघात झाला आणि त्या निर्णयामध्ये न्यायालयाने कर्मचाऱ्याच्या बाजूने निर्णय देऊन त्याचा थेट कामाशी संबंध असल्याचे स्पष्ट केले. त्याचबरोबर एका ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच्या एका कामगाराचा मृत्यू हा सोसायटीमध्ये झाल्यानंतर त्याच्या मृत्यूची भरपाई जी आहे ती पूर्णपणे सोसायटीवर सोपवण्यात आली असा न्यायालयाने निर्णय दिला होता. याचा अर्थ असा की भारतामध्ये न्यायालय जे आहे ते कर्मचाऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभे आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याचा हक्क आहे की कामाच्या ठिकाणचे वातावरण हे सुरक्षित असावे. सेफ्टी फर्स्ट अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणी कामाच्या ठिकाणी असावी आणि जर चुकून काही अपघात झाला तर लगेच त्याची भरपाई मिळावी. नियोक्त्यांची देखील जबाबदारी आहे की त्यांनी सुरक्षेचे सगळे नियम पाळावे, त्यांनी सगळ्या कामगारांचे कर्मचाऱ्यांचे योग्य ते विमा काढून ठेवावे. तसेच अचानक जर काही अपघात झाला किंवा अशी प्रसंग ओढवले तर तातडीने त्याची नुकसान भरपाई देण्याची तयारी ठेवावी. हो, आता उत्तर अगदी स्पष्ट आहे की ऑफिसला जाताना किंवा घरी परत येताना अपघात झाला तर तो संपूर्णपणे कामाशी संबंधित अपघात मानला जाऊ शकतो. तसेच कंपनी छोटी असो व कंपनी मोठी असो, त्यांनी भरपाईही द्यावीच लागते. वर्कर्स, कामगार हे कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडून जरी घेतलेले असतील तरी त्यांच्या अपघाताची जबाबदारी किंवा त्यांच्यावर आलेल्या प्रसंगाची जबाबदारी ही त्या निवडलेल्या कामाच्या ठिकाणची ट्रस्ट, हाऊसिंग सोसायटी, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज किंवा इतर संस्था ह्यांचीच असेल. तुमचे कायदेशीर हक्क आहेत जे एम्प्लॉई कॉम्पेन्सेशन ऍक्ट 1923 आणि ESIAct 1948 मध्ये स्पष्टपणे मेन्शन केलेले आहे. मित्र हो, आजचा हा माहितीचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी काही कायद्यांचा संदर्भ घेतला आहे, जसे की Employee Compensation Act 1923 section 3 आणि section 12, Employee State Insurance Act 1948 section 51E आणि Supreme Court judgment 2025 Daivashala विरुद्ध ओरिएंटल इन्शुरन्स केस. म्हणून मित्र हो, आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी, कायद्याचं ज्ञान म्हणजे आपल्या हक्काचे संरक्षण. आपला हा आजचा माहितीचा व्हिडिओ हा आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, जास्तीत जास्त लाईक करून शेअर जरूर करावे आणि आपले मत कमेंटमध्ये जरूर सांगावे. तसेच आपल्या चॅनलला जर आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेचच करून घ्यावे आणि अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला जरूर क्लिक करावे, म्हणजे नवीन व्हिडिओज आम्ही काही अपलोड करू त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.